मार्गदर्शन भेटाना. झेंडा काढताना नाही घेतलं मार्गदर्शन, इथं वातावरण दूषित होईल महाराष्ट्राचं म्हणून. त्यावेळेस गाड्या भरू भरू आणून उचकून फेकला.
पोलीस प्रोटेक्शन घेऊन.
किती दिवस असते आमदार? 5 वर्ष. शासन परमनंट आहे, ते येतील जातील. योग्य नाही साहेब हे.
आज पाठवून देतो सर.
राज्यव्यापी मुद्दा होणार आहे आतापासून. मी तिथून भूमिका घेणार आहे राज्याची. आणि हॉस्पिटलला पण जातोय, 9-9 महिला ऍडमिट होतात, तरी तुम्ही त्यांना भेटाय सुद्धा जात नाही साधं जाग्यावर.
गेलो होतो का मी?
नाही गेले, नाही गेले.
कधी आलते साहेब? हो साहेब, कधी आलते?
5 तारखेला.
लाज वाटली पाहिजे तुम्हाला.
मी आहे साहेब, मी आहे. हो साहेब, मला बोला, कधी आलते तुम्ही?
5 तारखेला हो.
अहो, मागणी केला, कधी आलते?
कुठं कुठं कुठं? ते पत्र घेऊन.
अहो साहेब, तुम्ही भेटून त्याला माणूस गेला का नाही
चुकीचं बोलू नका.
विनंती.
सांगायला पाहिजे.
विनंती.
हॉस्पिटलला कधी गेलते तुम्ही?
हॉस्पिटलला नाही गेलो मी, इथं चुकीचं बोलायला
पद्धत
हॉस्पिटलला कधी गेले?
तुम्ही.
आहे का?
अहो, ती बाई बरोबर पाहिजे झाली तिथं तिथं हे दवाखान्यात ती.
तुम्ही न्याय नाकारताय आम्हाला. आम्ही न्यायासाठी चलत येतोय, उपोषण लावतोय, तुम्हाला फक्त 2-3 महिन्यात मार्गदर्शन मागवताय ना.
सर, मला चार्ज घेऊन 3 दिवस झाले.
मग अहो बरोबर आहे, पण याच्या आधीचा काय करत होता, काय त्रास देतोय तो?
पद्मनी होतो मला.
आम्हाला त्याची वेगळी माहिती काढावं लागेल. मग
एवढंच नाही साहेब, एवढंच नाही, एक नर्स सुद्धा नाही. त्या आता उपोषणाच्या महिला, त्या सगळ्या महिला त्या सह्या आऊट व्हायल्या. आम्हाला जाऊ जाऊ बोंबलं जायला लागला, तरी एक माणूस सुद्धा नाही आणि एक महिला सुद्धा नाही तिथे, एक नर्स सुद्धा नाही तिथं.
हे वागणं चुकीचं आहे. एखादं जातीयतेचं महाराष्ट्रात दंगली पेटवणारं आंदोलन असतं तर मंत्र्यासहित सगळे त्याच्या खांद्यावर बसले असते तिथं.
आता तुम्ही खोटं का बोलायला तुम्ही इथं?
पण एक सामाजिक मुद्द्याचं आंदोलन आहे, त्याला न्यायच द्यायचा नाही. तुमच्यामुळं थांबलंय. तुमच्यावर जर दबाव असेल तर तसं सांगा, आम्ही सगळे दबाव हे करायला तयार आहे.
नाही नाही सर, सरांना सुद्धा माहिती, चार्ज घेऊन 3-4 दिवस झाले सर. माझ्या उद्या पद्मनी होतो.
कधी पर्यंत होईल आता हे कसं करणार तुम्ही याचं?
आज माणूस पाठवतो सर मी, मोबाईल आज पाठवतो.
हा? आज माणूस पाठवता.
आज माणूस किंवा मग रविवारी संध्याकाळी रिझर्वेशन करून सोमवारी तिथं पोहोचेल.
हा,
तुम्हाला सोमवारी त्याचे ते
काढायची, जेसीबी लावायची, रंग बघून न्याय द्यायचा.
भाऊ, द्यायला येळ द्यायला काही लागते द्यायला.
2 दिवस वेळ मागू लागलो.
वेळ द्यायला काही लागते द्यायला.
2च दिवस वेळ मागू लागलो.
2 दिवस साहेब वेळ मागितला, दोनच, की आम्हाला वेळ द्या, आम्ही आमच्या पद्धतीने काढतो.
पैसे सर गेलं नसतं.
तिथं बौद्ध पौर्णिमेचा कार्यक्रम होता, तरी सुद्धा दयामाया नाही.
तेव्हा म्हणजे आम्हाला वरून आदेश आले.
आणि पोलीस साधा एक पोलीस तो टाक, त्याला काय मस्ती चढली, कुणाच्या बळावर, कोणत्या आमदाराच्या बळावर बोलतो ते एवढा? त्याचे सिनियर त्याला काही बोलत नाही, तो दंगली भडकवायचा प्रयत्न करतो. त्या Hingoli मध्ये एक जणांनी कोम्बिंग मध्ये माणूस मारला, आज महाराष्ट्र वेठीस धरला गेलाय. ह्या टाकला मारायचंय का कुणी? तुमच्याकडे गुपित माहिती येऊन तुम्ही त्याला बोलून जर त्याच्या तुमचा अहवाल तयार करून एसपी कडे देत नसाल तर काय होणार आहे?
त्यांचे मतं घ्या, त्याच्याबद्दलचा अहवाल बनवा, पाठवा. हा माणूस सेन्सिटिव्ह आहे, हा टाक, हा सरकारचं कमी ना आमदारचं काम जास्त करतोय, आमच्या माणसाला धमक्या देतो, हिंमत असेल तर लावून दाखवा. आणि हे घाबरतायत आमदाराला इथल्या.
त्याच्यासोबत दुसरा एक होता, कोण? कोकणवार का?
कोकणवार इंजिनियर या बांधकाम विभागाचा इंजिनियर.
कोकणवार.
त्यांचे आणि काहीच नाही ना तिथं, वाद नाही काय नाही. दोन आमदाराचे नातेवाईक तिथं राहत आहेत, त्या बांगरचा आणि नवघरचे नातेवाईक राहत आहेत. त्या दंगली घडवायच्यात का त्यांना? काही दुसरा हेतू नाही तिथं. आजपर्यंत कुठेही त्या गावामध्ये जातीवाद नाही, काही संबंध नाही, शांत गाव आहे, कुणाचं तिथं डिस्टर्ब नाही.
नाही, शांत गाव आहे सर, पहिल्यापासून आतापर्यंत इतिहास आहे त्या गावाचा.
प्रतिबंध लावला SDM ने लगेच तिथं.
त्याच्यामुळे
एवढं काय म्हणजे हे झालंय महाराष्ट्रात. किती वेळ लागतो जिल्हा परिषदचं पत्र घ्यायला, किती वेळ लागतो मंत्रालयातून? आज 8 दिवस झालं, ते 5 दिवस झालं माणसं पडलेत, 9 जण ऍडमिट आहेत. आम्ही हे चित्र महाराष्ट्राला दाखवलं काय होणार आहे?
गंभीर आहे ना ते. कालच परवा चर्चा झाली की जिल्ह्याच्या बाहेर हा विषय जाणार नाही म्हणून.
आणि त्याचं उपोषण सोडायचं जर कुणी प्रयत्न करत नसेल, त्यांना विश्वासात कुणी घेत नसेल, निदान विश्वास तर द्या. त्यांना जर गैरमार्ग अवलंबायचा असतं तर आम्ही ताकदीने येऊन उद्या झेंडा लावतो, कोण रोखणार आहे आम्हाला? पण त्यांना वाटतं कायदेशीर व्हावं, ते कायमस्वरूपी व्हावं, सामाजिक सलोखा राहावा, ही त्यांची भावना असणं चुकीचं आहे का? अधिकाऱ्यांनी राजकीयच याच्या दबावात आलं नाही पाहिजे साहेब, चुकीचं आहे. आज 3 महिने झालं त्या आया बहिणीला पोलिसांनी धक्काबुक्की केली, जेसीबीनी सगळे झेंडे पाडले. काय ते काय नक्षलवादी आहेत का आतंकवादी आहेत?
एकत्र विश्वासात घेऊन सुद्धा त्या पद्धतीने हे करता आलं असतं त्याच्यामध्ये.
मग ही अटॅकिंग का? का इथं वातावरण दूषित कुणाला करायचंय? निवडणुकीच्या अनुषंगाने आमच्या दंगली भडकवायच्यात का? दरवेळेस मतासाठी आमचाच वापर होणार आहे का? हे दिसतंय साहेब खुलं खुलं. आज त्याच्यामध्ये मोठी गोष्ट घडली नाही कारण आमच्या सारख्यांनी भूमिका घेतली संयमाने. हे व्हिडिओ जर तुम्ही बघितले तर तुमची तळपायच्या आग मस्तकाला जाईल. चिमूटभर 5-25 लोक जयंतीच्या दिवशी वंदना घेतात, खीरदान करतात आणि त्यांच्यावर अटॅक होतोय. निदान ते 2 दिवस सणाचे तरी जाऊ द्यायचे.